प्रमुख पाहुणे आणि आता आपण ज्यांचे विचार ऐकले ते सोलापूर जिल्ह्याचे उपजिल्हाधिकारी साहेब अमृत नाटेकर साहेब, या कार्यक्रमात आवर्जून उपस्थित असले स्टेट बँक ऑफ इंडियाचे पुणे विभागाचे चीफ मॅनेजर अलंकार वैद्य साहेब, स्टेट बँक ऑफ इंडिया सातारा विभागाचे चीफ मॅनेजर श्री साकेत भूषण साहेब, आमच्या घरातला पहिला मॅट्रिक झालेला माणूस पहिला. आता हे शिक्षण क्षेत्र 13,000 विद्यार्थी शिकतायत आपल्याकडे, 900चा टीचिंग स्टाफ आहे, बाकीचा 300चा बाकीचा आहे. यातलं रडकं युनिट सांगा. इथे आता 5 आहे. सैनिकी शाळा आहे, इंजिनिअरिंग कॉलेज, आश्रमशाळा, आयुर्वेद कॉलेज, बी फार्मसी, आता आणि नवीन झाली प्राथमिक शाळा. पण ह्या 5 आधीच्या युनिटमध्ये गावं युनिट सांगा की ज्याचा निकाल चांगला लागत नाही, कसं तरी वाटचाल करते, सांगता का? परंतु कर्मधर्म संयोगानं खरं म्हणजे मनोहर जोशी मुख्यमंत्री आणि मी माझं शपथ घेताना बोललो नव्हतं, सभागृहात भांडण झालं होतं. परंतु शेवटी माझं सभागृहातलं कामकाज आणि हे सगळं बघून मनोहर जोशीने निर्णय घेतला, महाराष्ट्र टँकर मुक्त झाला पाहिजे. शिवशाहीचं सरकार माणसाला प्यायला पाणी मिळू नये, कसली शिवशाही? त्यांनी बाळासाहेबांच्या पुढे विचार मांडला की हा महाराष्ट्र टँकर मुक्त कसा होईल. बाळासाहेब बघा म्हणाले, ठाकरे कोण ही जबाबदारी घेईल?
बघूया म्हणजे आपले 18 मंत्री आहेत, सगळ्या मंत्र्यांना बसवलं, विचारलं की महाराष्ट्र टँकर मुक्त करायचा आहे, कोण जबाबदारी घेतो? सगळ्यांनी सांगितलं आम्हाला साधारणतः 2-3 जिल्हे माहिती आहेत प्रत्येकाला आपल्या अवतीभोवतीचे, सबंध महाराष्ट्र आम्हाला माहिती नाही, तेव्हा आमच्यानंतर जमायचं. ती बैठक संपली शिवसेनेची आणि जोशी सर आणि बाळासाहेब बसले, म्हणजे काय करायचं आता? जरा चाचरत चाचरत म्हणून जोशी सर म्हणाले की उपाय सांगू का साहेब? सांगा ना. म्हणजे उपाय म्हणजे अण्णा डांगे, उपाय आहे अण्णा डांगे. मला बाळासाहेबांचा फोन आला, मातोश्रीवर या. मातोश्रीवर गेले आणि म्हणले हा महाराष्ट्र टँकर मुक्त करायची जबाबदारी आम्ही तुमच्यावर सोपवतोय, करणार का? म्हणलं तुमचा आशीर्वाद असल्यावर काय करायचं सोडून म्हणलं. आणि महाराष्ट्र टँकर मुक्त करून दाखवायचं काम ह्या फट्ट्यानं केलं. तुम्हाला होतं का 98-99 साली टँकर? ज्या गावाला कुठून पाणी जायला सोय नाही त्या गावाला पाणी नेलं आणि महाराष्ट्र टँकर मुक्त करायची नेले.